Mumbai तून Kirit Somaiya आंना विरोध वाढतच चाललेला आहे, खास करून शिवसैनिकांचा. आपल्यासोबत शिवसैनिक आहेत ज्यांची ईशान्य Mumbai त ते काम करतात, परंतु त्यांना भाजपचा कुठलाही उमेदवार चालेल, परंतु विद्यमान खासदार Kirit Somaiya आंना मात्र विरोध आहे. का नेमका विरोध आहे?
मातोश्री हे आमचं शिवसैनिकांचं एक मंदिर आहे आणि गेले 2-3 वर्ष Kirit Somaiya हे आमच्या मातोश्रीवरती सतत टीका करत असतात, टीका करत होते आणि म्हणून ईशान्य Mumbai चे शिवसैनिक संपूर्ण Kirit Somaiya च्या विरोधात आहेत.
साहेबांचा अंतिम निर्णय हा तो आम्हाला शिरसंधान असतो, त्याबद्दल वादच नाही आहे. परंतु विभागामध्ये जर आमच्या विक्री विभागामध्ये बघितलात तर आम्ही शिवसैनिकच नाही, त्यांच्या पक्षातले पण ही लोक आहेत की Kirit Somaiya बद्दल बऱ्याच जणांचा त्यांना विरोध आहे.
गेले 4 वर्षापासून या Kirit Somaiya आंनी जे उद्धव साहेब, मातोश्री यांच्यावरचे जे आरोप केलेले आहेत ते सर्वसामान्य कट्टर शिवसैनिकालाच नाही तर इतर साध्या शिवसैनिकाला सुद्धा मान्य नाही. म्हणून ह्या ईशान्य Mumbai चा जो शिवसैनिक आहे तो किरीटला पसंत करीत नाही आणि त्याचं काम करणार नाही असं उद्धव साहेबांना सुद्धा मातोश्रीवरती जाऊन सर्वांनी सांगितलेलं आहे.
तर ह्या सामान्य शिवसैनिकांच्या भावना आहेत. Kirit Somaiya आंना जर उमेदवारी दिली गेली तर इथला युतीचा उमेदवार जो आहे तो धोक्यात येऊ शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह कृष्णा पाटील, झी मीडिया, Mumbai.